नमस्कार, शिवशाही पैठणी वाशी शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला प्युअरचे काही साड्या दाखवतोय आणि प्युअर मध्ये तुमच्या तुम्हाला वाशी शाखेमध्ये भरपूर प्रकारच्या साड्या भेटतील. ही कंचीपुरमची पहिली साडी मी तुम्हाला दाखवतो. येल्लोला पिंक बॉर्डर सुंदर अशी. ही एक बघा कंचीपुरम त्याच पॅटर्न मध्ये, यातही खूप जास्त कलर कॉम्बिनेशन आहे आणि सगळे एकशे एक कलर कॉम्बिनेशन आहे. एक बघा छोटी बॉर्डर मध्ये ही पण सुंदर अशी सिल्क साडी, रिच लुक देणारी आणि याचा कपडा एकदम मस्त आहे, फील येतो अंगात. पैठणी आपण पैठणीमध्ये पण एकदम एकशे एक बडकर एक कलर आहे. चालू याचे कलर कॉम्बिनेशन बघा कंचीपुरमचे, याच्यात पण बेस्ट आहे. कडेल चंद्र कल्लामध्ये पण भरपूर साड्या आपल्याकडे. याचं बॉर्डर कॉम्बिनेशन बघा एकदम सुंदर असं. हे पैठणीचं कलेक्शन पण सुंदर सुंदर आहे. हे पण बघा कंचीपुरम मध्ये. तर हे वेगवेगळ्या रेंजमध्ये शिवशाहीच्या वाशी शाखेमध्ये साड्या उपलब्ध आहेत. कलर कॉम्बिनेशन सुंदर अशी साडी मला स्काय ब्ल्यू कलर मध्ये भेटून जाईल, व्हाईट मध्ये पण मिळून मिळून जाईल. असा कलर आहे, मस्त सुंदर दिसणारी साडी तुम्हाला धुपचाव मध्ये मिळेल, तुम्हाला गडवाल मध्ये मिळेल. तर गडवाल मध्ये पण एकदम सुंदर सुंदर असे कलर आहे. हे बघा तुम्ही, गजब अशी साडी. मी गडवाल मध्ये तुम्हाला काही कलर दाखवतो, ते तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाही असे असे युनिक युनिक कलर आहे वाशी शाखेमध्ये. तर तुम्ही वाशी डेपोला सेक्टर सतराच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्या एक्झॅक्ट समोर आपला शॉप आहे. महाराणी पैठणी आहे इथं सुंदर अशी. याचा कलर कॉम्बिनेशन बघा. अशा विविध प्रकारच्या प्युअर सिल्क मध्ये साड्या तुम्हाला इथं उपलब्ध आहेत. तर ह्यामधली कुठली साडी छान वाटली कमेंट नक्की करा आणि शिवशाही पैठणीच्या ब्रँचला भेट नक्की द्या. Thank you so much.